स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. ऊस गाळप हंगाम राज्यात 1 नोव्हेंबर 2025 पासून सुरू करण्याचा निर्णय. राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाने पिकांचे नुकसान झाले आहे. अजूनही काही भागात पूरस्थिती आहे. त्यामुळे 2025-26 या वर्षीचा ऊस गाळप हंगाम राज्यात 1 नोव्हेंबर 2025 पासून सुरू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रति टन 10 रुपये कपात आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रति टन 5 रुपये कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला. मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली 2024-25 ऊस गाळप हंगामाचा आढावा आणि 2025-26 मधील नवीन गाळप हंगामाचे धोरण ठरविण्यासाठी मंत्री समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार, जलसंपदा मंत्री, विदर्भ तापी आणि कोकण विकास महामंडळ मंत्री गिरीश महाजन, जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, सहकार विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, सहकार आयुक्त दीपक तावरे आणि साखर संघाचे प्रतिनिधी उपस्थित होते. यंदा गाळप होणाऱ्या ऊसासाठी बेसिक उतारा 10.25% विचारात घेऊन प्रतिमेट्रिक टन 3550 रुपये वाजवी लाभ दर म्हणजेच FRP देण्यात येणार आहे. गेल्या हंगामात सुमारे 200 साखर कारखान्यांनी गाळप घेतले असून यामध्ये 99 सहकारी व 101 खासगी कारखान्यांचा समावेश होता. शेतकऱ्यांना 31,301 कोटी रुपयांची FRP अदा करण्यात आली आहे.